26 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कर्जामुळे आत्महत्या केलेल्या बांधवांसाठी श्रद्धांजली सभा आयोजित करण्याबाबत नवनाथ दुधाळ यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. निवेदनात असे म्हटले आहे की, संपूर्ण देशात धार्मिक एकता ट्रस्टकडून निशुल्क कर्जमुक्त भारत अभियान सुरू आहे. यामध्ये कर्जमुळे कुणीही आत्महत्येला बळी पडू नये त्यासाठी आणि कर्जदार लोकांना होणाऱ्या त्रासाची आम्ही दखल घेत आहोत. अभियानामध्ये जमा झालेल्या कर्जदारांची माहिती आम्ही वित्तमंत्री कार्यालय, प्रधानमंत्री कार्यालय तसेच RBI यांना पाठवित आहोत. कर्ज वसुली करणाऱ्या रिकव्हरी एजंट कर्जदारावर चुकीच्या पद्धतीने दबाव टाकतात, धमकावतात, RBI गाईडलाईनचे पालन करत नाहीत असे वारंवार निदर्शनास येत आहे. नागरिकांनी हे कर्ज बुडवलेले नाही किंवा प्रामाणिकपणे आपले कर्जाची परतफेड करायला ते तयार असतात. कधी कधी त्यांना फक्त वेळ हवा असतो. कर्जामुळे प्राथमिक कर्जदार बांधवांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि त्यांचे आत्महत्याचे शांतीसाठी आम्ही सर्व अभियानातील सामील सहकारी 26 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर श्रद्धांजली सभा आयोजन केले आहे, तरी सहकार्य करावे असे निवेदन जिल्हाधिकारी यांना डॉक्टर नवनाथ दुधाळ यांनी दिले आहे.
मी वैद्य नवनाथ दुधाळ आज धाराशिवमध्ये जिल्हाधिकाऱ्यांना एक आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. हे निवेदन कसं आहे की 26 जानेवारीला आम्ही संपूर्ण भारतभर कर्जमुक्त अभियान राबवतो. त्या कर्जमुक्त अभियानाच्या माध्यमातून संपूर्ण भारतभर जेवढे जिल्हाधिकारी आहेत त्यांना एक पत्र दिलेलं आहे की ज्या ज्या लोकांनी, शेतकरी असतील, गाडीवर कर्ज असेल, जे कर्जबाजारी लोक आहेत आणि त्या लोकांनी कर्जाला कंटाळून, कारण कर्जाला का कंटाळले की बँकेचा जो तगादा लागतो, बँक त्यांच्या घरावर येते, घर सील करते आणि त्यांच्यावर जप्ती करण्याचा प्रयत्न करतात, त्या जाचाला कंटाळून लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि त्या आत्महत्या खूप लोकांनी केलेत. तर त्या लोकांनी आत्महत्या करू नये असं आम्ही आव्हान करतोय, लोकांना आव्हान करतोय. आणि त्या लोकांना 26 जानेवारी 2024 या दिवशी आम्ही प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याच्या समोर त्यांना श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम आम्ही करत आहोत. तर यासाठी ज्या ज्यावर कर्ज आहे अशा लोकांनी जास्तीत जास्त या अभियानामध्ये भाग घ्यावा आणि या ठिकाणी उपस्थित राहावं.
यात नाव नोंदविण्याची काय प्रक्रिया आहे?
त्या नाव नोंदणीसाठी प्रत्येक तालुका, प्रत्येक जिल्ह्याला आमच्या आज तुमच्याकडे तुम्ही या चॅनलच्या माध्यमातून करताय, यावर नंबर दिला जाईल. या नंबरवर तुम्ही संपर्क करून तुमचं जे काही कर्ज असेल त्याचं पण नाव नोंदणी तुम्ही त्यात करू शकता. कशावर पण असेल, घरावर असेल, मोटरसायकलवर असेल, टेम्पोवर असेल, कुठल्याही वाहनावर असेल, प्रायव्हेट कर्ज असेल, तुमच्या शेतावर असेल, कोणतंही कर्ज असेल, हे सगळे कर्जमुक्ती आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. कारण हे सरकार मोठ्या मोठ्या उद्योगपतींचं कर्ज माफ केलं जातं, आमच्या शेतकऱ्याचं का करू नये, ही आम्ही सरकारकडे मागणी केलेली आहे आणि आम्ही या ठिकाणी करणारच आहेत. आणि सगळ्यांनी या अभियानामध्ये त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहावं असं धाराशिवच्या सर्व जिल्ह्याच्या लोकांना मी आवाहन करतो, आग्रह करतो.